मंडळी, तुळशीचे रोप दिसायला साधारण रोप असले तरी भारतीयांसाठी ते पवित्र मानले जाते. पूजेच्या साहित्यामध्ये तुळशीपत्राचे महत्त्व अनन्यसाधारण असं आहे. नैवेद्यावर तुळशीपत्र न ठेवता अर्पण केला तर देव प्रसाद ग्रहण करत नाही. नवमी दशमीचे व्रत व पूजा करून नंतरच्या दिवशी पूजा करून तुळशीचे रोप दान करणे अत्यंत शुभ मानलं जातं. स्नानानंतर रोज तुळशीच्या रोपाला पाणी देणं आरोग्यासाठी देखील उत्तम मानले जाते. तुळशीमुळे तिच्या आसपास वातावरणाची हवा शुद्ध आणि सात्विक होत. तुळशीपत्राचा अर्क बऱ्याच आजारांवर रामबाण उपाय ठरतो. तसंच तुळस ही विष्णुप्रिया किंवा हरिप्रिया असंही संबोधन तिच्या बाबतीत केलं जातं. आपल्याला एखादी वस्तू देवाला अर्पण करायची असेल तर तुळशीच्या मुळाशी ती अर्पण करावी, म्हणजे ती वस्तू इष्ट देवतांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुळशी ही करत असते, अशी लोकमान्यता आहे असंही सांगितलं जातं. तुळस अर्पण केल्याशिवाय केलेली विष्णू पूजा व्यर्थ ठरते असे पद्मपुराणात सांगितलेले आहे. तुळशीची मंजिरी सर्व देवतांची प्रतिनिधी मानली जाते.